समर्था. आरती ओ वाळू, आरती ओ वाळू, चरणी ठेवूया माथा. छेली खेडे ग्रामी तू अवतरलासी, तू अवतरलासी. जगदुद्धारासाठी, जगदुद्धारासाठी राया तू फिरसी. भक्त वत्सल खरा तू एक होसी, तू एक होसी. म्हणून शरण आलो, म्हणून शरण आलो तुमच्या चरणासी. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओ वाळू, आरती ओ वाळू, चरणी ठेवूया माथा. त्रिगुण परब्रह्म तुमचा अवतार, तुमचा अवतार. त्याची काय वर्णू, त्याची काय वर्णू लीला पामर. शेषाधिक शिळे नलगेच्या पार, नलगेच्या पार. तेथे जडमूळ कैसा, तेथे जडमूळ कैसा करू मी विस्तार. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओ वाळू, आरती ओ वाळू, चरणी ठेवूया माथा.
या मठाचे मठाधिपती दादा महाराजांना वंदन करून आणि श्री स्वामी समर्थांचा कृपा आशीर्वाद घेऊन आता आपण प्रबोधनाला सुरुवात करूया. काल माघ महिन्यातली संकष्टी झाली, चतुर्थी. आता या चतुर्थीला आपली विनायकी चतुर्थी जी असती पहिल्या शुद्धातली, त्याला विनायकी चतुर्थी म्हणतात आणि वद्यातली पौर्णिमेनंतर जी चतुर्थी येते त्याला संकष्टी म्हणतात. संकष्टी कशासाठी म्हणायचं? संकट टाळण्यासाठी. पौर्णिमेनंतरची जी चतुर्थी असते ती जर चतुर्थी तुम्ही गणपतीची सेवा केली, गणपती अथर्वशीर्ष म्हटलं किंवा उपवास केला किंवा काय अजून जे काही करायचं असेल ते केलं, जप केला, तर तुमच्यावर येणारं संकट हे गणपती बाप्पा तारून येतात, म्हणून त्याला संकष्टी म्हणायचं. माघ महिन्यातल्या संकष्टीचं विशेष महत्त्व आहे, कारण माघ महिन्यामध्ये विनायकी चतुर्थीला गणपतीचा जन्म जयंती झाली, म्हणून या महिन्यातल्या गणपतीला चतुर्थीला विशेष महत्त्व असतं. आज आहे पंचमी. आजच्या पंचमीला म्हणतात औदुंबर पंचमी. औदुंबर पंचमी म्हणजे आज औदुंबराच्या वृक्षाची पूजा केली जाते.
विशेषतः औदुंबरला खूप मोठा उत्सव करतात. औदुंबराची विधिवत पूजा केली जाते, औदुंबराच्या वृक्षाची. तर मोठा उत्सव असतो, त्यांच्या ह्याच्याप्रमाणे तिथं जे काय असेल ते सगळं व्यवस्थित होतं. म्हणजे कालची चतुर्थी आणि आजची पंचमी ह्या दोन्ही दिवसाचे माघ महिन्यातले महत्त्वाचे असतात. आज तुम्हाला मी जर उत्तम शिष्य कसा असावा, गुरुबद्दल सगळं आपल्याला माहिती आहे, गुरुबद्दल आपण कसा आपला भाव पाहिजे, गुरुबद्दलचं काय वागणं पाहिजे. आता शिष्याने कसं वागायला पाहिजे, गुरुचं ठीक आहे, शिष्याची पण काही जबाबदारी आहे ना. शिष्याने कसं वागायला पाहिजे, कसं राहायला पाहिजे, गुरुविषयीचा भाव कसा पाहिजे. तर आपल्या परंपरेमध्ये सर्वात श्रेष्ठ गुरु म्हणजे शिवशंकर महादेव. सगळ्यात पहिले गुरु आहे, सगळ्यांचे गुरु. रामानी सुद्धा विष्णूनी सुद्धा पहिली महादेवाची पूजा करायची. आपले स्वामी सुद्धा पहिलं महादेवाचं नाव घेतात. शिवशंकर सुरुवातीला त्यांचा तो जप आहे, आधी शंकराचं नाव घेतात. म्हणजे पहिले गुरु, श्रेष्ठ गुरु कोण आहेत तर शिवशंकर महादेव. आपल्याला जे गुरु लाभलेले आहेत ते या परंपरेतलेच आहेत. आपण जे गुरु म्हणजे आत्ता इथं ज्यांनी ज्यांनी गुरु केलेले आहेत, हे ज्यांचे गुरु आहेत, दत्तात्रय कोणाचे गुरु आहेत ते या परंपरेतले. आणि दत्तात्रयांचे प्रथम अवतार श्रीपाद श्री वल्लभ पिठापूर, दुसरे अवतार नरसिंह सरस्वती गाणगापूर, वाडीला त्यांचं वास्तव्य होतं. तिसरा अवतार आहे श्री स्वामी समर्थ अक्कलकोट. अशा या अवतारी पुरुषांनीच ही आपली परंपरा ठेवलेली आहे. आता या गुरूंचं जर आपल्याला शिष्यत्व घ्यायचं असेल, आपल्याला पत्करायचं असेल तर त्याच्यासाठी आपली पात्रता पाहिजे, तुम्ही तसे पात्र पाहिजे. मग ही पात्रता येण्यासाठी काय करायला पाहिजे, खूप काही करावं लागतं. शिष्य होणं सोपं नाही, शिष्यत्व गुरुनी देणं ही गोष्ट सोपी नाही, तेवढी पात्रता तुमच्या अंगी यावी लागते, आपल्या अंगी यावी लागते. मग पात्रता येण्यासाठी काय करायला पाहिजे, तर त्याच्यासाठी खूप तुम्हाला कष्ट करावे लागणार आहे, संयम ठेवावा लागणार आहे, गुरुबद्दलचा भाव, गुरुबद्दलचा आदर हे सगळं तुम्हाला जमलं पाहिजे. तुमच्या मनाची ती तयारी असली पाहिजे. नुसतं मी शिष्यत्व गुरु मला द्या मला द्या असं म्हणून गुरु देत नसतात. गुरुना जेव्हा तुम्हाला शिष्यत्व द्यायचं असेल ती वेळ जेव्हा येईल तेव्हाच ते येतात, तुम्हाला जावं लागत नाही. गुरु आपणहून तुमच्याकडे येतात. शिष्यत्व द्यायचं असेल तुमच्या घरामध्ये, तुमच्या दारामध्ये, तुमच्या मनामध्ये गुरु आपण होऊन येतात आणि आज तुम्हाला मी गुरुमंत्र देणार आहे असं सांगतात. फक्त ती वेळ यावी लागते. आपण गुरुकडे जायचं नाही, गुरु आपल्याकडे येतात.
आता मग आपण अशी शपथ घ्यायला पाहिजे की मला गुरुमंत्र घ्यायचा आहे, मला गुरुनी शिष्यत्व द्यायचं आहे, असं तुमच्या मनात आलं पाहिजे. असा भाव, दृढ भाव तुमच्या मनामध्ये जेव्हा येईल, मला गुरुकडनं मला शिष्यत्व घ्यायचंच आहे, असं जेव्हा तुमच्या मनाचा भाव होईल तेव्हा मग तुम्ही त्याला पात्र होता. आता ही पात्रता येण्यासाठी काय करायला पाहिजे? गुरुचं शिष्यत्व घेण्यासाठी पात्रता पाहिजे. ही पात्रता कशी येणार आहे? काय केल्यावर तुमच्या अंगी पात्रता येणार आहे? तर तुम्हाला खूप काम करावं लागणार आहे, खूप मोठं कार्य करावं लागणार आहे, तुमचा दर्जा वाढवावा लागणार आहे, तुमची गुणवत्ता वाढवावी लागणार आहे आणि गुरुच्या बद्दल स्वतःच्या मनामध्ये आवड निर्माण झाली पाहिजे, प्रेमभाव निर्माण झाला पाहिजे, तरच तुम्ही शिष्यत्व पदाला योग्य आहात. आता हे करण्यासाठी काय करायचंय? तुम्हाला शिष्यत्व तर तुम्हाला पाहिजे. गुरुकडे तुम्ही विनंती करताय की मला शिष्यत्व द्या, काहीही करण्याची माझी तयारी असं जर तुम्ही म्हणलात तर ते काम सोपं होऊन जातं. शिष्य तयारीशी तुमची मनाची तयारी पाहिजे, म्हणजे ते शिष्यत्व तुम्हाला गुरु सोपं करून देतात, काही अवघड नसतं त्याच्यामध्ये. मग काही वेळेला काय होतं, कुठेही गुरु शोधणे, आपल्याला आपल्या जीवनामध्ये गुरु कुठेही शोधावा लागत नाही. जेव्हा तुमच्याकडं शिष्यत्व येतं, गुरूंचं शिष्यत्व तुम्हाला देतात ते, तेव्हा काय वाटतं तुम्हाला, आता काही आपल्याला गुरु कुठं शोधायची गरज नाही, गुरु आपल्याला भेटलेले आहेत. असा भाव जेव्हा तुमच्या मनामध्ये निर्माण होतो तेव्हा तुम्ही शिष्यत्व पदाला योग्य आहात, तुम्ही पात्र झाला आहात. खरा शिष्य हा सतत गुरुच्या सानिध्यात असतो, सतत, आणि गुरुच्या चरणाशी लीन असतो. सतत त्यांच्या सानिध्यात गुरुच्या असणं आणि गुरुच्या चरणाशी लीन होणं ही खऱ्या शिष्यत्वाची लक्षणं आहेत. खरे शिष्य असतात कसे, ते गुरुच्या आदेशाची वाट बघत नाहीत. गुरुंनी कुठलं काम सांगितले, गुरुचा आदेश काय ह्याची वाट बघत नाही. एवढा त्यांच्यामध्ये आत्मविश्वास आलेला असतो शिष्याच्या अंगी की कुठलाही निर्णय तुम्ही घ्यायला सक्षम असता. आणि त्या गुरुचा पण तुमच्यावर एवढा विश्वास असतो की तुम्ही कुठलंही काम करा, कुठलंही कार्य करा, गुरु तुमच्या पाठीशी असतात. त्यांना विश्वास असतो की हा शिष्य आहे ना माझा, त्याच्यावर माझा विश्वास आहे. आणि गुरु पण काही तुमच्यावर आक्षेप घेत नाही आणि तुम्ही शिष्य पण गुरुच्यावर भार टाकत नाही. आपण काय करतो, आता गुरु केले, आता सगळा भार गुरुवर, आपण काहीही करायचं नाही, सगळा भार गुरुच्यावर टाकायचा, हात झटकून मोकळं व्हायचं. असं करता येत नाही. गुरु असं म्हणत नाही की मी तुमची सगळी जबाबदारी घेतली आहे म्हणजे तुम्ही काहीच करायचं नाही, असं नाही. ती शिष्यत्व पत्करण्याच्या दृष्टिकोनातून तुम्ही काम केलं पाहिजे.
सतत तुम्ही प्रयत्नशील असलं पाहिजे, तरच गुरु तुम्हाला तुमच्यावर कृपा करणार आहेत. नाही तर मी गुरु केले, आता गुरु बघतात सगळं, आपण काही करायचं नाही, असा भाव कधीही मनात आणायचा आहे. बरोबर. आणि तुम्ही पण प्रयत्न केलेच पाहिजेत ना. आपण काही काही गोष्टी काय म्हणतो, दैवावर सोडून द्यायचं, काय दैवात असेल ते होईल, असं नाही. दैवाच्या बरोबरीने तुमचा प्रयत्न पाहिजे, तुमचे कष्ट पाहिजे, तुमचा तिथं थोडं तरी तिथं तुमचं का प्रयत्न झाले पाहिजेत तर दैवावर. नाही तर सगळं दैवावर विसंबून राहिल्यावर काहीच तुम्ही केलं नाही तर कसं तुम्हाला आडला हरिण खाटल्यावर देरी दरी काहीतरी ते आहे की म्हण, तसं करून उपयोग नाही. तिथं शिष्यत्व तुमचं असणार नाही. आता जेव्हा गुरुकडून आपल्याला शिष्यत्व मिळणार आहे किंवा मिळालेलं आहे तेव्हा संपर्क लोह परिसा परी, लोह परिस स्पर्श झाल्यावर लोह म्हणजे लोखंडाचं काय होतं, सोनं. मग तसा तुम्ही जर संपर्कात आला कोणाच्या, गुरुच्या, गुरुनी तुम्हाला स्वीकारलं, त्यांचं शिष्यत्व द्यायला त्यांनी तयार केलं, हरकत नाही, मी तुला शिष्य गुरुमंत्र दिलाय, तू माझा आजपासून शिष्य. एवढा आपला परिस स्पर्श झालाय. आपण म्हणजे लोह आहेत, लोखंड आहेत, आपलं जीवन आपलं आयुष्य लोहाचं आहे. आणि गुरुचा जर परिस स्पर्श आपल्याला झाला तर आपल्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. फक्त एक मात्र पाळायचं, गुरुबद्दल तुम्ही कुठलीही मनात शंका घ्यायची नाही, गुरुबद्दल कुठलाही संशय घ्यायचा नाही. जो गुरुबद्दल संशय घेतो, जो गुरुबद्दल शंका घेतो, तो कधीच शिष्य होऊ शकत नाही, कधीच नाही. शंका आणि संशय मनामध्ये शू सुद्धा द्यायचा नाही गुरुबद्दल. जर घेतली तुम्ही शंका तर मग तुम्हाला शिष्यत्व गुरु देणार नाही, तुम्ही शिष्य होऊ शकत नाही. जसं आई आपल्याला परमेश्वराच्या ठिकाणी असते, आपण आईला गुरु मानतो, परमेश्वर मानतो, ईश्वर मानतो. भले ती इतरांच्या दृष्टीने एक सामान्य स्त्री आहे, पण आपल्याला आई आपली गुरु समान आहे, ईश्वरा समान आहे. तसा भाव तुम्ही तुमच्या मनामध्ये गुरुच्या बद्दल असलाच पाहिजे. गुरुबद्दल चांगला भाव, आदर भाव, प्रेम भाव हा नेहमीच असला पाहिजे. आणि मुख्य म्हणजे विनम्रता पाहिजे, गुरुच्या जवळ लीनता पाहिजे, चरणाशी लीन व्हायला पाहिजे. आता काहींना दर्शनाचा भाव असतो, काहींना अनुभवाचा असतो, काहींना आनंदाचा असतो, पण सर्वोत्तम भाव म्हणजे गुरुबद्दल दर्शनाची इच्छा जो व्यक्त करतो तो खरा भाव. सर्वोत्तम गुरु शिष्याबद्दलचा भाव कोणता? गुरुबद्दल दर्शनाची इच्छा, दर्शनाची आस करणार असणार, त्याला म्हणायचं सर्वोत्तम गुरुबद्दल असणारा भाव. मग तुम्हाला जर तशी इच्छा असेल की आपण शिष्यत्व घ्यायचंय, मनापासून जर ती इच्छा असेल तर गुरु तुम्हाला शिष्यत्व पद देतात. ही कोणतीही गोष्ट अशक्य नाही. म्हणून स्वामी म्हणतात अशक्य ही शक्य करतील स्वामी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.